आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. आमदार .महेंद्र थोरवे यांच्या हस्ते खालापूर तालुक्यात सोळा कोटींच्या जलसंधारण प्रकल्पांचं भूमिपूजन. शिंदे गट शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्य सरकारच्या राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत रायगड जिल्हा परिषद लघु पाटबंधारे उपविभाग कर्जत विभागाच्या माध्यमातून खालापूर तालुक्यात सोळा कोटी रुपये खर्चून जलसंधारण प्रकल्पाचं भूमिपूजन कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार .महेंद्र थोरवे यांच्या हस्ते नऊ फेब्रुवारी रोजी संपन्न झाले.
त्यापासून ह्या तलावामध्ये प्रचंड प्रमाणात गाळ साचलेला आहे. त्यामुळे आता नव्याने मी यांना या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत की या तलावातील गाळसुद्धा आपण साफ करून या तलावाची खोली वाढवली तर वॉटर बॉडी या ठिकाणी वाढेल आणि त्यामुळे लोकांचा, या स्थानिकांचा असणारा पिण्याचा प्रश्न असेल, विहिरीला पाणी असेल, वॉटर स्कीम असेल, याचा फायदा स्थानिक ग्रामस्थांना या माध्यमातून होणार आहे. आणि जवळजवळ सोळा ते अठरा कोटी रुपयाचा निधी या अकरा तलावांसाठी या ठिकाणी राज्य सरोवर योजनेतून या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून खर्च केला जाणार आहे.
तर खानाव, खरिवली, गोहे, गोरठण, होराळे, परखंदे, वावोशी आणि वडवळ या गावांमध्ये सदर योजनेमुळे सदर तलावाचं पुनर्जीवन होऊन गावांमध्ये पर्यावरण स्थळ विकसित होणार आहे. त्यामुळे गावच्या आणि तालुक्याच्या नावलौकिकात भर पडणार असून यामुळे स्थानिक नागरिक, शेतकरी आणि ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार आहे. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी संपर्क प्रमुख विजय पाटील, भाई शिंदे, तालुका प्रमुख संदेश पाटील, माजी पंचायत समिती सदस्य उत्तम परबलकर, युवा सेना अध्यक्ष रोहित विचारे, संजय देशमुख, शशिकांत देशमुख, उपसरपंच नितीन कदम, निखिल पाटील, सागर पाटील, शशिकांत विचारे, जितू सकपाळ, सरपंच प्रमोद शिर्के, गणेश पाटील यांसह अन्य मान्यवर कार्यकर्ते, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खालापूर तालुक्यामध्ये राज्य सरोवर योजनेतून जवळजवळ अकरा तलाव आपण तलावांचं सुशोभीकरण या ठिकाणी करणार आहोत. तलावामध्ये असणारा गाळा असेल, तलावाची स्वच्छता असेल आणि त्याचं साईडचं सर्व सुशोभीकरण करण्याचं काम या राज्य सरोवर योजनेतून या ठिकाणी करण्यात येणार आहे. खरं तर खालापूर तालुका हा नैसर्गिक सौंदर्याने नटलेला हा तालुका आहे. जसं औद्योगिक क्षेत्र आहे तसं नॅचरलसुद्धा ब्युटी या तालुक्यामध्ये आहे आणि म्हणून हे बरेचसे जीर्ण झालेले हे तलाव आता नव्याने आपण या ठिकाणी सुशोभीकरण करत आहोत. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ असतील, येणारे पर्यटक असतील, ह्यांना एक वेगळी चालना देण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. आणि हे तलाव सुशोभीकरण झाल्याने या परिसरातील पाण्याचा प्रश्न असेल, वॉटर स्कीम असेल, या या सगळ्याच गोष्टी याचा ग्रामस्थांना, स्थानिकांना याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून नव्याने ही संकल्पना राज्य सरोवर योजनेच्या माध्यमातून पर्यटनाला चालना देण्याचं कामसुद्धा या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे.